नमस्कार, लोकशक्ती न्यूजमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण बबनराव चाटे साहेब यांची मुलाखत घेणार आहोत आणि त्यांना त्या संदर्भात त्यांनी पुण्यात येऊन कोणकोणती कामं केलेली आहेत, त्यांचं सामाजिक, राजकीय आणि लोककलेविषयी कोणकोणतं कार्य राहिलेलं आहे, त्या संदर्भात आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
पुण्यात आपण आल्यानंतर कोणता जॉब, कोणतं काम तुम्ही हे केलं, सुरू केलं आणि ते किती वर्ष काम केलं?
मी राजपॉवर इंजिनिअरिंग पार्टमध्ये सुपरवायझर म्हणून <clears throat> 10 वर्ष नोकरी केली. माझा जॉब सुटल्याच्या नंतर मी खाजगी स्वरूपात फॅब्रिकेशनचा व्यवसाय चालू केला. तो जवळपास 20 ते 25 वर्षे केला. थर्मॅक कंपनीचे बॉयलर स्वरूपात जी काय चिलिंग प्लॅन्टची कामं वगैरे होती, ती सर्व प्रकारे मटेरियल सहित मी 20 ते 25 वर्ष केली. 10 ते 12 कामगार माझ्याकडे होते. त्यानंतर 2014 साली व्यवसायातून तसेच संसार प्रपंचातून रिटायरमेंट घेतली.
आपण रिटायरमेंट घेतल्यानंतर पुण्यामध्ये आल्यानंतर विशेषतः कोणतं सामाजिक कार्य केलं आपण?
सामाजिक कार्य म्हटलं तर छोटे मोठे वयस्कर लोक, त्यांना मदत करणे, त्यांना हॉस्पिटलमध्ये पोहोचवणे, त्यांना काय नाश्ता पाण्याची गरज असेल तर त्यांना नाश्ता पाणी देणं, तसेच त्यांना घरी सोडणं, अशी छोटी मोठी कामं मी गेली 8 ते 10 वर्षापासून करत आहे. साधारणतः एक 3 ते 4 तास मी ज्यावेळेस बाहेर पडतो, दृष्टी आलेली लोक आणि मग मी त्यांना विचारतो का बाबा कुठं जायचंय, काय दुखतं, तुम्हाला काय आर्थिक अडचण आहे का? तर मला जेवढं झेपल तेवढ्या स्वरूपात आहे ना दररोज 200 रुपये, 100 रुपये वगैरे काय जो होईल तो खर्च करून मी त्या लोकांना छोट्या मोठ्या दवाखान्यात घेऊन जातो. दवाखान्यातून आहे ना त्यांना घरी सोडतो. नाश्ता पाणी वगैरे काय लागत असेल त्यांना तर थोड्याफार प्रमाणात नाश्ता पाणी देतो. तसेच
तुम्ही शैक्षणिक कार्य कोणकोणतं केलेलं आहे?
तर जे अनाथ मुलं आहेत, ज्यांना काय आई वगैरे नाही, अशी ग्रामीण भागातली काही मुली आणि इथं खेड चाकण मधील काही अशी अनाथ मुलं का ज्यांना आई वडील नाही, अशा मुलांचं शिक्षणाचा मी जवळपास पहिली ते 12वी पर्यंतचा भार आता सध्या एक मी दोन मुलं दत्तक घेऊन, एक मुलगी आहे, एक मुलगा आहे, ही दत्तक घेऊन जवळपास 12वी नंतर पर्यंतचा खर्च जवळपास त्यांना ऑनलाईन पैसे त्यांच्या नातेवाईकांच्या किंवा घरी कोण जबाबदार व्यक्ती असेल त्यांच्या नावावर 1000 रुपये आणि त्या मुलाच्याही नातेवाईकांच्या नावावर 1000 रुपये, असे 2000 रुपये ऑनलाईन 2014 पासून मी पाठवत आहे. काय आता जवळपास बाकीचं तर मग काही असं समाजकार्य छोटं मोठं तर करतोच. काय कोणाला मदत लागली, काय झाली, मला जेवढं करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करतो. तो माझा ऐच्छिक विषय आहे. काय मला कोणी जबरदस्ती करत नाही, एवढं करा तेवढं करा. मनाला जेवढं वाटल आपल्याला तेवढं मी करत असतो.
पुण्यात आल्यावर आपल्याला कोणता अनुभव आला? आपल्याला मित्रमंडळी कसे भेटले आणि मित्रमंडळींनी आपल्याला सहकार्य केलं का?
पुण्यात आल्यानंतर माझं जे फ्रेंड सर्कल म्हणजे पहिलंही होतं आणि आजही आहे, तर ते एवढं मोठं फ्रेंड सर्कल आहे का मी त्या मित्रांच्या जीवावर मोठी मोठी कामं किंवा विश्वासाने देणं घेणं वगैरे मोठे व्यवहार करतो. असे जिवलग मित्र, एवढं मोठं फ्रेंड सर्कल आहे. त्या फ्रेंड सर्कलच्या ताकदीवर मी हे समाजकार्य वगैरे करतोय. ऍक्च्युली मला तसं काय फार असं इन्कम सोर्स नाही.
बरोबर.
तरी पण फ्रेंड सर्कल स्ट्रॉंग असल्यामुळं आणि विश्वास असल्यामुळं माझ्यावर, तर ते छोट्या मोठ्या रकमा लाखभर रुपये वगैरे ना कधी फोन केला तर ॲट ए टाइम मला आणून देतात. असे जवळपास आहे ना माझे फ्रेंड सर्कल मधले कमीत कमी 20 ते 25 लोक अशी आहेत आणि त्यांच्या ताकदीवर आहे ना मी काही पण करू शकतो. आणि माझी इच्छाशक्तीही प्रबळ असल्यामुळं आणि फ्रेंड सर्कल असल्यामुळं बाकीच्या नातेवाईकांशी वगैरे काय मी व्यवहार वगैरे कुठलाही करत नाही. फक्त येऊन जाऊन फ्रेंड सर्कल सोडलं ना तर मला कुठं कोणाचा काय असा फारसा आधार नाही.
तुम्ही शिरापूर गावचे ग्रामीण भागातून आलेत, आपल्या गावाकडे काय शेती वगैरे आहे का?
शिरापूर गावचं जर सांगायचं म्हटलं तर मी 1981 साली लग्न झाल्याच्या नंतर पुण्याला आलो व्यवसायानिमित्त. तर <clears throat> आम्हाला सगळी टोटल आई वडिलांना वगैरे भावांना, आम्ही 6 भाऊ एक बहीण, यांना जवळपास 30 एकर जमीन होती. ती कॅनॉल खालची जमीन असल्यामुळे चांगल्या पद्धतीचं पिकं वगैरे ही लोक आमचे भाऊ वगैरे घेत होती. मी घरच्यासारखं त्यांना सांभाळत होतो. मी तिथं घर वगैरे हे ते त्या काळी 2000 साली साधारणतः मी घर वगैरे पाण्याच्या टाक्या वगैरे पाईपलाईन वगैरे केल्या तिथं त्यांच्यासाठी. काय आणि छोटे मोठे शिक्षणाची त्यांची कामं केली, भावाला शिकवलं, बहिणीला शिकवलं.
आपला आवडता छंद कोणता आहे आणि कोणता छंद तुम्हाला जोपूस वाटतो आज पण आणि पूर्वी पण तो छंद तुम्ही जोपासत होते?
माझा आवडता छंद म्हणजे मला संगीतामध्ये गवळण, लोकनाट्य नाटक, अभंग वगैरे सर्व सर्व प्रकारचं संगीत मनापासून आवडतं. परंतु लोकनाट्याच्या बाबतीत सांगायचं जर झालं तर मी लहानपणापासून भाड्याने सायकल घेऊन दत्ता महाडिक पुणेकर यांच्या गाण्यासाठी मी 20 किलोमीटर प्रवास करत असायचो.
हा, अरे बापरे.
हा, आणि तेव्हापासनं मला लोकनाट्याचा एवढा शौक आहे का गेली 50 वर्ष तो मी जोपासतोय. हा, आणि आजही बेल्हा लोकनाट्य
महोत्सव, फेस्टिवल.
महोत्सव, लावणी महोत्सव ह्या कार्यक्रमात जवळपास मी 6 ते 7, 7 ते 8 वर्षापासून कंटिन्यू कार्यक्रमाला हजेरी लावत असून काय मला लोकनाट्याची फार आवड असल्यामुळं मी बेल्हे गावी दरवर्षी 2 ते 3 दिवस मुक्कामी जात असतो. आणि दत्ता महाडिक तसेच येणार मास्टर रघुवीर खेडकर आणि मास्टर दत्ता महाडिक पुणेकर हे दोन कलावंतांचा मी आहे ना मनापासून हृदयातून फॅन आहे. हा, त्यांची जी गाणी, महाडिक अण्णाची जी गाणी आहेत ना, ती माझ्या हृदयात आहेत आजही. गेली 60 वर्ष आजही मी असा एकटा बसलो तर माझ्या ध्यानात आहे ना महाडिक अण्णाची गाणं येतात आणि गाणी मी गुणगुणत बसतो आणि वेळ घालवतो माझा. एवढं मला कलेची आवड असल्यामुळं आजही मी त्या कलाक्षेत्रामध्ये सगळं झोकून, सगळं काम धंदा सगळं असेल तरी पण तो सोडून त्या कलेसाठी मी रात्रंदिवस आहे ना आजही मी वेळ देण्यासाठी ना तयार आहे.
आपण आजही लोककला जोपासता, तमाशा आसन, भारुड आसन, जागरण आसन, गोंधळ आसन, या सगळ्या लोककलेक आपण लक्ष देता. आपल्याला ती आवड आहे. ती आवड कधी निर्माण झाली, कशी निर्माण झाली?
लोककलेची आवड तर पहिल्यापासूनच निर्माण झालेली आहे काय, आणि ती आजही आहे. परंतु माझी एक इच्छा आहे का गरीब कलावंतासाठी सरकार आहे ना आजही काही देत नाही. मोठ्या मोठ्या स्कीम राबवतोय, लाडक्या बहिणीच्या योजना राबवतोय, परंतु माझी अशी प्रामाणिकपणे इच्छा आहे का सरकारने हे जे गरीब कलावंत आहेत का ज्यांना शिक्षणाचं काही हे नाही, ह्या गावची त्या गावाला जावं लागतं, आंघोळ नाही पांघोळ नाही, कपडे नाही, आर्थिक परिस्थिती गरिबी आहे, गरिबीची असते, त्या कलावंतांसाठी सरकारने मनापासनं काहीतरी भरघोस असं एक म्हटलं तर एक पेन्शनच्या निमित्ताने किंवा मानधनाच्या निमित्ताने वर्षाकाठी किंवा मंथली बेसवर असं सरकारने ना भरघोस मदत द्यावी आणि ही दिलीच पाहिजे सरकारने, अशी माझी मनापासून आहे ना इच्छा आहे.
तुम्ही म्हणता हा मुद्दा एकदम बरोबर आहे. आपल्याला लोककलेची आवड आहे. लोककलेमध्ये आपल्याला लावणी आवडत असन, परत बतावणी आवडत असन, काही चुटकुले विनोद आवडत असन, परत आपल्याला काही संगीत गाणी वगैरे येत असन, अशा आपल्या अंगात कोणती कला आहे?
आता लोककला म्हटलं तर दत्ता महाडिक पुणेकर सह गुलाबराव बोरगावकर या तमाशातील गुलाबरावांना महाडिकांना अरे गुलाब असे म्हणायचे. हा. आणि गुलाबराव महाडिक अण्णांना महाडिक म्हणायचे. हा. तर एक बोरगावकरांचा एक किस्सा सांगतो. महाडिक साहेब, माझं विमान आकाशाच्या वरनं चालतं. हा. अरे तुमचं विमान आकाशाच्या वरनं चालतं? आकाशाच्या वरनं म्हणजे कसं? चार बोट घालून. हा. तुम्ही कधी बोटीत बसले का? नाही बसले. माझी बोट पाण्याच्या वरून चालते. हा. मग पाण्याच्या वरून चालते कसं शक्य आहे ते? अरे पाण्याच्या वरून म्हणजे काय, चार बोट घालून. अरे तू कधी हॉस्पिटलमध्ये गेला का? नाही गेलो. अरे मी एकदा हॉस्पिटलमध्ये गेलो काय, तिथे वेगळंच प्रकरण झालं. हा, तिथं बाई बाळातीन झाली होती. अरे बाबा, तिला बेंबीतूनच पोरग झालं. हा. अरे कसं शक्य आहे ते, बेंबीतून कुठं पोरग होतं का? अरे बाबा, बेंबीतून म्हणजे कसं, चार बोट घालून.
<laughs> Very good. याचबरोबर आपल्याला महाडिक अण्णांची काही गाणी पण लक्षात असतील त्या काळातली, विशेषतः तुम्ही महाडिक अण्णांना समोरून पाहिलेले, त्यांना भेटलेले, बरोबर?
हो.
तर कोणतं असं गाणं त्यांचं खूप आवडतं?
महाडिक अण्णांचं सांगायचं झालं तर महाडिक अण्णांची सगळी गाणी हा माझ्या आजही हृदयात आहे आणि आजही पण आहे ना काही पाठ नाही येत, कारण माझं वय झालं आता, थोडं स्मरणशक्ती कमी झाली, तरी पण आहे ना काही गाणी अजून माझ्या स्मरणात असून ती सारखी तोंडातून आहे ना मी गुणगुणत असतो. तर त्यातलं आहे ना एक माझ्या आवडीचं दत्ता महाडिक यांनी गायलेलं एक थोडस दोन ओळी गाणं मी आपणास म्हणून दाखवत आहे. दिसाल्यात कस वरांगड, आंधळ म्हणतय फुटलं तांबड, चापसून हातान बोलतय बेतान, उरफाट घालून आंगड, तरी उरफाट घालून आंगड, तरी लंगड मारतय उडून तंगड, तरी लंगड मारतय उडून तंगड, दिसाल्यात कस वरांगड, आंधळ म्हणतय फुटलं तांबड, चालतय चापतय हाताने बोलतय बेतान, उरफाट घालून आंगड, तरी उरफाट घालून आंगड, तरी लंगड मारतय उडून तंगड तरी लंगड, मारतय उडून तंगड तरी मग लंगड, मारतय उडून तंगड.
वा वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हा बाई का बाप्या कळना काही, हे जगच बेंडाळलं, डुंगच सोडून यन डोईला गुंडाळलं. हरे राम हरे हरे कृष्ण हरे हरे राम हरे हरे कृष्ण हरे.
अरे वा, मस्त.
त्या बेल्हा लोकमहोत्सवाचं नियोजन केलं जातं, तर ते एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नियोजन केलं जातं का तिथं कमीत कमी 2,000 ते 2,500 लोक दररोज येतात आणि काही बरीच लोक, 80% लोक मुक्कामी असतात. मुक्कामाची व्यवस्था, जेवणा खाण्याची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था, असं आहे ना कडक नियोजन वसंत अण्णा जगताप साहेबांनी काय करून, जशी अकलूज लावणी महोत्सव महाराष्ट्रामध्ये मोहिते पाटील भरवतात, त्याप्रमाणे वसंत अण्णा हे दुसरे मोहिते पाटीलच नाही, तर ही व्यक्ती सर्वसाधारण जरी दिसायला असेल, परंतु त्यांचे कार्य एवढे मोठे आहे की महाराष्ट्राच्या तळागाळातले लोक आज आहे ना त्यांना आहे ना नावाने म्हणण्यापेक्षा आहे ना असं सहजासहजी ओळख, एवढं त्यांनी समाजात आहे ना नाव कमवलंय.
शेवटचंच मला एक सांगा की भविष्यात तुमचा वेध काय, भविष्यात तुम्ही काय करणार आहे आणि पुढलं तुम्हाला काय करूच वाटतं भविष्यात?
भविष्यात सांगायचं म्हटलं तरी आता माझं वय झालंय काय, त्याच्यामुळं अजून काय नवीन काय असं करणार नाही, पण जेवढा वेळ भेटन समाजासाठी आणि कलेसाठी, कुठं जर काय असन आपल्या आवडीची कला, तिथं 4 दिवस नाही, 5 दिवस नाही, किती दिवस राहून काय तर ती कलेला हजेरी लावून तिथं जर काही समाज उपयोगी काही कामं करण्यासारखी असतील, हा, तर ती मी करण्यास उत्सुक आहे.
हो हो नक्कीच. हे होते बबनराव चाटे साहेब, जे सामाजिक कार्य, शैक्षणिक कार्य करतात आणि त्याचप्रमाणे लोककला पण जोपासतात आणि लोककलेसाठी ते कार्य अविरतपणे कार्य करणार आहे. त्यांनी आता सांगितलं की भविष्यात मी लोककलेसाठी जेवढं माझ्याकडून होईल तेवढं मी काम करेन. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.